जिल्हा कचेरीसमोर सुरू असलेल्या महाराष्ट्र पोलीस बॉईजच्या आमरण उपोषणकर्त्याची पाचव्या दिवशी तब्येत खालावली. पोलिसांच्या विविध मागण्यांसंदर्भात जिल्हा कचेरीसमोर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे आमरण उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणाचा आज दिनांक सात सप्टेंबर रोजी पाचवा दिवस असून उपोषणाची शासन प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याचा आरोप करण्यात आलाय. तर दुपारी तीन वाजता आझाद फाउंडेशनचे शेतकरी पुत्र गोपाल पोहरे व मातोश्री प्रतिष्ठानचे योगेश ढोरे यांनी उपोषण मंडपात भेट दिली व जाहीर पाठिंबा दिला. तर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनाचे अध्यक्ष उपोषणकर्ते आशुतोष चव्हाण यांची तब्येत खालावली असून त्यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यास त्यांची तब्येतीत आणखीन बिघाड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांची तात्काळ शासन प्रशासनाने दखल घेण्याची मागणी शेतकरी पुत्र गोपाल पोहरे व मातोश्री प्रतिष्ठानचे योगेश ढोरे यांनी केली आहे.
गेल्या पाच दिवसापासून पोलीस बांधवांच्या रास्त व न्याय मागण्यांसाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे आशुतोष भाऊ चव्हाण अन्न आणि पाणी त्याग करून अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांची तब्येत ही अतिशय नाजूक असून जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारची गंभीर दखल आतापर्यंत घेतलेली नाही. मी शासनास आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो की तात्काळ आशुतोष भाऊची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. त्यांनी पाणी सुद्धा गेल्या पाच दिवसापासून घेतलेलं नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या रास्त व न्याय मागणीकडे तातडीने लक्ष देऊन त्यांचं हे उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न करावे अशी विनंती करतो. शेतकरी पुत्र तसेच आझाद फाउंडेशन जिल्हा अकोलाच्या वतीनं या उपोषणास पोलीस बांधवांच्या रास्त व न्याय मागण्यांसाठी चालू असलेल्या उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे.